नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही मूलभूत रचनामधील रेषाखंड दुभागणे ही रचना अभ्यासणार आहोत. रेषाखंड दुभागणे उदाहरण, 5 सेंटीमीटर लांबीचा रेषाखंड AB दुभागा. सुरुवातीला या कृतीसाठी आपल्याला 5 सेंटीमीटर लांबीचा रेषाखंड AB काढायचा आहे. मोजपट्टीचा उपयोग करून आपण सुरुवातीला 5 सेंटीमीटर लांबीचा रेषाखंड AB काढू. या ठिकाणी AB हा 5 सेंटीमीटर लांबीचा रेषाखंड आहे. आता हा रेषाखंड दुभागण्यासाठी Aवर कंपासचा टोक ठेवून अंदाजे ABच्या निम्मेपेक्षा जास्त एवढं अंतर कंपासमध्ये घेऊन वरच्या अंगास एक कंस, त्याचप्रमाणे खालच्या अंगास एक कंस काढला. त्यानंतर Bवर कंपासचं हे टोक ठेवून कंपासमधील अंतर न बदलता, म्हणजे तेवढेच अंतर ठेवून पहिल्या कंसाला छेदणारा एक कंस वरच्या अंगास, त्याच पद्धतीने पहिल्या कंसात छेदणारा दुसरा कंस ABच्या दुसऱ्या अंगास काढला. आता या ठिकाणी दोन्ही कंसांच्या छेदनबिंदूंना C आणि D हे नावं दिले. आता पट्टीचा उपयोग करून CD ही रेषा आपण काढली. CD ही रेषा AB या रेषाखंडास O या बिंदूत छेदते, म्हणून O या ठिकाणी पासून AO आणि OB हे समान अंतराचे दोन रेषाखंड आपल्याला मिळतील. या पद्धतीने रेषाखंड दुभागण्याची कृती आपण करू शकतो. धन्यवाद.